ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
चिंचपाडा येथे युवासेना कॉलेज कक्ष कार्यकारिणी सदस्य, महाराष्ट्र राज्य तसेच समाजसेवक शुभम चौगुले यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा करण्यात आला. चिंचपाडा येथे भव्य दिव्य व्यासपीठावर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शुभम चौगुले यांनी आपला वाढदिवस साजरा केला. सर्वप्रथम व्यासपीठावरील कुटुंबातील महिलांनी शुभम चौगुले यांचे औक्षण केले, तर जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या उपस्थितीत केक कापून व एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. यावेळी अनेक आजी माजी नगरसेवक व पदाधिकारी यांनी शुभम चौगुले यांस केक भरवून तसेच शाल व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शुभम चौगुले यांनी आपल्या बंधूंसोबत केक कापून एकमेकांना केक भरवून वाढदिवस साजरा केला. यावेळी अनेक आजी माजी नगरसेवक, समाजसेवक, विविध पक्षातील मान्यवर, रिक्षा चालक मालक संघटनेचे रिक्षावाले, मित्र परिवार, कुटुंब सदस्य, बच्चे कंपनी, मान्यवर महिला व पुरुष यांनी शुभम चौगुले यांस शाल, पुष्पगुच्छ, फोटो फ्रेम तसेच भेटवस्तू देत वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. शुभम चौगुले यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the star burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to
एक तरुण उमदं व्यक्तिमत्व आहे, त्यानं नुकतंच वयाची 24वा पूर्ण केलेला आहे आणि वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं दानत्व अंगीकारून समाजाचं देणं लागतो या भावनेतून तो या ठिकाणी काम करतोय. निश्चित स्वरूपात आम्ही त्याला आजच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा तर देऊच, परंतु मला असं वाटतं की नियतीला काय वेगळंच मान्य होतं असं म्हणायला लागेल, कारण कोविडच्या कालावधीमध्ये ते 4 वर्ष जी वाया गेली, या 4 वर्षात शुभम तयार झाला आणि मला वाटतं त्याच्यासाठीच ही निवडणूक उशिरा झाली असं म्हणायला काय हरकत नाही, कारण वयाची अट ही असावी लागते नियमाप्रमाणे, कायद्याप्रमाणे, आणि ती आता वयाची वयोमर्यादा त्यांनी पार केलेली आहे आणि त्याचा हा 24वा वाढदिवस एकदा हर्ष उल्हास वातावरणामध्ये साजरा होतोय. मी खरंच कृतज्ञता व्यक्त करेन आजच्या दिवशी की या विभागाचा कायापालट झाला पाहिजे. या कायापालट करताना काय अनंत अडचणी आहेत, त्या अनंत अडचणी लिलया पार करण्याकरता एक समन्वय असलं पाहिजे आणि तो समन्वय महत्त्वाचा दुवा होण्याचं काम निश्चित स्वरूपात शुभम या ठिकाणी करतोय. आमच्या त्याला आशीर्वाद तर असेल, शुभेच्छासुद्धा असतील आणि भविष्यात तो सभागृहात सुद्धा दिसेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्याच्या भावी वाटचालीसुद्धा आणि त्याच्या निरोगी आयुष्य करता या ठिकाणी आईला जगदंबेला प्रार्थना करेन की शुभमला भरभरून यश दे, त्याचबरोबर त्याचं आयुष्य उदंड मिळो अशी मी तुझ्या प्रार्थना करतो.
हम अपने युवा नेता शुभम विजय चौगले का जन्मदिन के हार्दिक स्वागत करते हैं. हम इस स्लम झोपड़पट्टी के वासियों की तरफ से हमारा युवा नेता समाज काम हर काम में परफेक्ट है. ऐसा नहीं है कि शुभम चौगले माननीय विजय चौगले के मार्गदर्शन पर चल के समाज सेवा और भरपूर रूप से निभाते रहते हैं. इसमें आने वाले भविष्य में हमारे शुभम चौगले युवा नेता है और दूसरी बात, माता बहनों को हॉस्पिटल से लेकर हर काम, ये 7-8 वार्ड नंबर जो है, प्रभाग क्रमांक 7-8 को हर व्यवस्थित देख रेख करते हैं. राजनीति में हमारी युवा पीढ़ी शुभम चौगले के साथ में 100% है और सबको देख रेख करने की वजह से युवा पीढ़ी शुभम चौगले के पीछे रहती है.
भाऊ शुभम विजय चौगुले आज यांचा वाढदिवस तुम्ही इथे बघू शकता. त्याचे चाहते, त्याच्यावर प्रेम करणारे आज सगळे त्याला इथे शुभेच्छा द्यायला आलेले आहेत आणि एक मोठा भाऊ म्हणून नेहमी ते पाठीशी उभा असणार आणि मी त्याला वाढदिवसाची परत एकदा शुभेच्छा देतो आणि त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
शुभम विजय चौगले माझे छोटे बंधू, आज यांचा वाढदिवस आहे. सर्वात प्रथम तर त्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आज त्यांनी केलेलं कार्य आहे, लोकांनी उपस्थित राहून दाखवलेलं आहे की ते त्यांनी कसे लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
फार आनंदाचा दिवस आहे आज. बघताय तुम्ही की ह्या चिचपाड्यामध्ये आज तरुणांची महासागर उसळलेला आहे, कारण युवा नेतृत्व शुभम विजयजी चौगुले यांचा आज वाढदिवस आहे. खरं तर एक तरुण या विभागात जे कामाचा सपाटा लावलेला आहे, गल्ली गल्लीमध्ये या झोपडपट्टीच्या घराघरापर्यंत जाऊन तरुणांच्या मनामनामध्ये जाऊन जे कार्याचा जो डोंगर उभा करायचा जो यशस्वी प्रयत्न शुभमने जो चालवलेला आहे तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. बोलतो ना आपण की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात आणि मला वाटतं भविष्यामध्ये आज चौगुले साहेबांच्या पायावर पाय ठेवून झोपडपट्टी अशांचा विकास करून त्यांना आधार देऊन मी तुमच्याच घरातला एक मेंबर आहे अशा प्रकारचं चौगुले साहेबांनी जे त्या झोपडपट्टी अशांना प्रेम दिलं तसंच प्रेम आज शुभम या प्रत्येक झोपडीमध्ये देतोय. आणि म्हणूनच आज एक नवी मुंबईमध्ये एक नवीन चेहरा चौगुले साहेबांच्या पायावर पाय ठेवून ममीच्या नंतर शुभम उभा राहतोय याचा आनंद आज या ठिकाणी होतोय. म्हणून त्यानिमित्तानं त्याच्या पुढील कार्यास शुभेच्छा आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त तमाम आमच्या ऐरोलीकरांच्या शिवसैनिकांच्या वतीनं आणि आमचा एक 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 मराठा समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
माझा लहानपणापासून मी त्याला हातावर घेऊन खेळलेला आहे, पण याचं कार्य बघितलं तर तुम्ही बघितलं की तिथं हजारो लोक त्या ठिकाणी त्याला शुभम चौगुले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आज मी पण माझ्या समाजाच्या वतीने शुभम चौगुले यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढच्या वाटचालीच्या त्याला नगरसेवक म्हणून महापौर बनावे हीच माझी इच्छा बाळगतो.
विजयकुमार चौगुले साहेब व त्यांचे चिरंजीव म्हणजे आमचे युवा नेतृत्व शुभम चौगुले साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या ठिकाणी आमच्या प्रभाग क्रमांक 7, 8 तसेच नवी मुंबईमध्ये त्यांचं अतिशय मोलाचं योगदान व आज या ठिकाणी आपण जर बघितलं असेल तर उत्साही तरुणांमध्ये अतिशय उत्साहीपणाचं काम किंवा वातावरण शुभम चौगुले यांच्यामुळे होत आहे. चौगुले साहेबांच्या पायावर पाय देऊन चिंचपाडा असो किंवा आमच्या सर्व स्थानिक कार्यकर्त्यांच्या समस्या असो यासाठी शुभम चौगुले दिवसरात्र काम करतात. त्यांना आमच्या संपूर्ण प्रभागाच्या वतीनं सकल मराठा समाज ऐरोली दिघा विभाग मराठा समाज या सर्वांच्या वतीनंही त्यांना आम्ही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आपल्या नवी मुंबईचे त्या चिंचपाडसाचे आराध्य दैवत असणारे आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांचे सुपुत्र शुभमभाई चौगुले यांचा वाढदिवस खूप मोठ्या उत्साहात जल्लोषात साजरा झाला. खरं म्हणजे आज राज्यभरात काही ठिकाणी म्हणजे इथं अनाथाश्रम आहे त्या ठिकाणी देखील साजरा झाला, कारण की त्यांचं राज्य कार्यकारी सदस्यपद आहे, युवा सेना कार्यकारी सदस्यपद आहे त्यांच्याकडं. त्यामुळं आज मी पाहतोय हजारो लोक कार्यकर्त्यांचा ताफा त्यांच्या पाठीमागे उभा आहे. त्यांना वाढदिवसाच्या संपूर्ण युवकांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. चौगुले फॅमिलीचं संपूर्ण या एरियावरती खूप प्रेम आहे, आम्ही सर्व पाहिलेलं आहे. आदरणीय साहेब असतील, अमित दादा असेल, शुभम दादा असेल, मम्मी साहेब असतील, या सर्वांचं ह्या एरियावरती खूप विशेष प्रेम आहे आणि ह्या प्रेमाचीच पोचपावती म्हणून आज वाढदिवसानिमित्त जमलेला हा जो तरुण आहे, हा तरुण नक्कीच येणाऱ्या काळामध्ये दिशा त्यांच्या पाठीमागे काही दिशा देतील, त्यांच्या मागे राहील. ह्याच त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी थांबतो.